गुढीपाडव्याचे महत्त्वाचे दिंडोरी प्रणित सोपे चार उपाय आणि तोडगे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. एक नंबर, गोरक्ष चिंच लाल कपड्यात बांधून प्रवेशद्वारावर आतील बाजूने लावावी, त्यामुळे घरात वाईट गोष्टीचा प्रवेश होत नाही. या तोडग्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. दोन नंबर, चैत्र पाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची तीन इंच लांबीची विधिवत काढून आणलेली मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यांची वरीलप्रमाणे पंचोपचार पूजा ओम व वनस्पतये नमः या नाममंत्राने करावी. नैवेद्य खडीसाखरेचा दाखवावा व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतून खिळ्यास टांगावे. या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तीचे आजार, बाधा व संकटे यापासून संरक्षण होते. तीन नंबर, धनधान्य समृद्धीकारक तोडगा. हा तोडगा गुढीपाडव्यास किंवा या दिवशी जमले नाही तर कुठल्याही बुधवारी शुभयोग असताना करावा. मागील वर्षाची जुनी पोटली पवित्र पाण्यात प्रवाहात विसर्जन करून नवीन पोटली तयार करावी. तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, नवे गहू एक मूठ, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नागकेशर इत्यादी साहित्य. हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात घालून पिवळ्या दोऱ्याने शिवून पोटली तयार करावी. नंतर त्या पोटलीची ओम श्री श्रीये नमः या नाममंत्राने पंचोपचार पूजा करावी. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, श्री सूक्त पठण एक वेळा किंवा सोळा वेळा जप करून तिला धूप देऊन घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली बांधावी. चार नंबर, दुपारी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात मधोमध खड्डा करावा. त्या खड्ड्यात एक वेळा भूसुक्त म्हणत अभिषेक करून एक माणूस जेवेल एवढा नैवेद्य ठेवावा व हे भूमिरूपिणी सीतामाते आपल्याच कृपेने प्राप्त झालेल्या या अन्नाचा नैवेद्य आपणास अर्पण करत आपल्या या असीम कृपेबद्दल धन्यवाद व कृतज्ञता व्यक्त करतो अशी विनंती करून तो नैवेद्य त्या खड्ड्यातच पुरून टाकावा. याने घरात सुखसमृद्धी आणि धनधान्याची बरकत होते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.